नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज माझा वाढदिवस आहे. आज चांगला दिवस आहे. आज सकाळी उठले, घाणी बिणी काढली, झाडू बिडू मारून घेतलं, अं, आंघोळ खूप छान तयार पण झाले, देवपूजा केली. हे बघा, देवपूजा पण केली छान. देवांचं आंघोळ बिंघोळ घालून मी स्वतःच केली. रोज ते करतात आहे माझे मिस्टर, आज मी स्वतः केलं सर्व. आज म्हणलं चला आपला आज वाढदिवस आहे म्हणून देवांची पण पूजा केली, घरातली कामं सगळी उरकली. आज बघा पाऊस बघा किती आहे. <laughs> बावीस जू जुलै आज माझा वाढदिवस आहे, आज पाऊस बघा. <laughs> तेच सर्वांचा मला आशीर्वाद पाहिजे. यूट्यूब फॅमिली, माझी फॅमिली, सगळे फॅमिलींना धन्यवाद. तुमचं मनापासून खूप मला सपोर्ट केला सर्वांनी. माझ्या चॅनलला पण खूप खूप सपोर्ट केला आहे आणि माझे व्हिडिओ पण बघतात भरपूर जणं. त्यांना सरळ तर यूट्यूब फॅमिलींना खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा, धन्यवाद की माझे चॅनल लाईव्ह व्हिडिओ बघतात, लाईक लाईक करतात, कमेंट करतात. खूप खूप धन्यवाद. असा तुमचा आशीर्वाद मला कायमस्वरूपी राहून द्या, तेच माझी म्हणती विनंती आहे. धन्यवाद.